Oh hey what's up guys, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली की हा वस्ती लावून इथलंसला सगळीच. आणि भाई इथं बांधकाम चालू आहे आज. तिका बघा, तिका बघा, तिका बघा. तर भाई आज बांधकाम काल म्हणजे चालूच आहे. किती आलं तर बघायला चाललं. मी थोडं लेट काय ना, तुम्हाला माहिती आहे. काय बोलता? जावाल ना आला, जावाल ना आला. एक मम्मी चिराकलेली आहे, तू पण चिराक थोडासा. बघू ते काय झाले, थोडी चिराकले माझ्या सगळी. तर बघूया काय चाललंय, दाखवा तुम्हाला प्रोसेस बघू दे. प्रोसेस तर कालची आहे, तेवढीच आहे, जास्त वाटा ना होणार काय हो, तेवढीच आहे ना. यो इथं बांधले, इथं तो समोरचा पट्टा यो अख्खा बांधले, यो अख्खा चालू आहे यांचं काम. हे बघा, हिरे विरे प्याव नका. हे तुमचं हे आहेत ना लंग्स जलतील जलतील, फुफ्फुस जलतील तुमचं. सिगरेट हिरा दारू पिऊन, दारू सिगरेट हिरी प्यायची ना, सेहतसाठी हानिकारक असतं. त्या माणसाला अवॉइड करा, त्याला दाखवतच नाही मी. चला सिगरेट पिता. तेच काम चालू आहे यांचं आता. एक दोन तीन चार पाच, पाच जण आहेत वरती, असेल अजून चारच जण. साईड टोका असेल, साईड साईड. असं काम चालू आहे. बघू दे, घरी जातो शिवाय ऐकतो जरा यांच्यावर काय शिवाय तर. भाई मी उठलो म्हणजे गाडी भरली पाण्याची, वीस वीस वाटलं भरलं, म्हणून थोडा थोडा किंचित लेट झालो. तर दाखव तुम्हाला मी कशा शिवाय ऐकतो आता परत. रोजचं आहे, मजा येतं. तर चला शिवा ऐकायला. <laughs> बाई शिवा तर नाही ऐकल्या. आणि मी बाई निलूसाठी एक मागवले, म्हणजे केसाची पक्की करताना तुम्हाला दाखवले. औषध टाईप ना काहीतरी मागवले. थांब ना एक मिनिट, थांब ना जरा, धीर घे धीर घे. पावडर टाकली खपली घरांची.
अरे दे.
थांब एक मिनिट. गाईज मागवले हो केसा घालता म्हणून, केसा घालायची बंद ना झाली याच्या केसच करीन बाई खरोखर, कोर्टान जाईन यासाठी. आता हिला देता. धर फोन, धर फोन धर. हात दाखव म्हणा, कुठे दाखवत लागते.
टन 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 खाली बस. Ton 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 ton.
वास मस्त येतो ना.
काहीच फोन आलता. टन. अरे वास भारी,
वास मस्त आहे.
वास भारी, वास जे आता जेव नवरशील या का आ तिरी आकार तरी जीप दे, जीप दे, जीप दे. असं ठेव, जिबावर ठेव, जिबावर ठेव.
शी
अशी असं कर. ओके, बघू दाखव आकार. हा, गुड गर्ल. नसता घालता बिल का काढून घालायचं थोडीशी.
शी.
गाईज, मांगोला काय माहिती का, केस ना घराटी
अरे घावल तुला काय
अशी एक पतलीशी पेपर सारखी असतं.
खाली
दी ठेवली जीभ.
ना ना नको ना.
एम आर पी बघा, पाचशे रुपयाला, पाचशे रुपयाला इतकीशी गोष्ट.
माझ्या किटीला बी द्याव, किटीला बी द्याव.
हा, तुझी कुठे केसा करताना जास्ती
हो,
काय पाणी आहे का?
फुल भरले ना.
माझ्या किट्टीला बी द्याव ना, माझ्या किट्टीला बी द्याव ना.
ना नको नाही घाला चिराकले,
आता नुसतं चिरागले कुत्र्यासारखे आले ना कुत्रे चल आमच्या.
मग चिराकले घाला.
मम्मीचा दरवाजा कॅन्सल केला होता
अरे जा
आता ऑलमोस्ट नाही यायचं आपण.
तुझ्या रूम मधून आता
तुझ्या रूम मधून बारा फेर तुझी रूम असेल आता.
माझ्या रूम अशी सीडी म्हणजे खाली उतरायला.
हा,
तुझ्या रूमात ना गॅलरी ना मम्मी, हो ऑप्शन आहे ना तुला फिरायची गरज त्याला.
काय
झालं का नाही?
मग तुझ्या
कुठं
तुझ्या रूम
रूमाची खुली लावला जायला
जास्ती माझ्याशी
माझ्या रूम म्हणजे पायऱ्या करायच्या.
बरं झालं, चल दरवाजा कॅन्सल झाला तो.
स्पेस वारला.
सकाळी म्हटलं पेस ना मारला काय तिकडनं काय बोलतो त्याला का
काहीतरी बोलतात तो.
नेगेटिव्हिटी
नेगेटिव्हिटी
निगेटिव्ह तिकडनं जास्त निगेटिव्ह ऊर्जा असतात तिकडनं.
नेगेटिव्ह असे दरवाजा हॉलचा दरवाजा तसाच आहे आपले.
उद्या कापून दे ना, एकटेच खाते आवडे.
कसं झाले मग यांची कोण लोक लागले
निरे कसा लागला? गोड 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 गोड.
काय तुझ्या डोका आहे
करताना
इकडं ऐका ऐका, घर असं झालं होतं
तुझं काय तुझा
हे डोक मी मेंटल आहे जरा हे
रूमला
अरे
बोलायचं.
इथं इथं
यो मेंटल आहे हव्या.
अरे
इकडं घर असं झालं होतं, हॉलचा दरवाजा इथं, मग किचनचा पण इथंच येत होता ना, इथंच
मागशी
इथे येत होता ना.
येत होता.
अरे कसा माहिती का तो मागशी असं असतो ते साईडशी येतं.
अरे संपले
आपल्या घरात भीती येत ना, भीतीच्या दिशा नाही ना.
तिकडून चालतं, तिकडून ना आलं.
तुला चालतो, इकडे चालतो, इकडे चालतो.
किचनचा आपला असाच येत होता ना,
मग तो असा कोला इकडून नाही होता काय?
बाहेर बोलल्या.
तर मित्रांनो, लोक बोलताना मित्रांनो बोलताना मी तर भाईच बोलीन.
हम्म. हम्म.
तो भाई चाललो आता.
कुठं?
तुम्ही काय तू बंगल्याचं नाव काय इथलं आपले?
हर्षित विला.
हां, हर्षित विला. हर्षित का माहिती आहे का? हर म्हणजे हरी, हरी ना, हर्षित ना, हर्ष आका असं नाव आहे.
हम्म.
शीत म्हणजे शीतल, पप्पाचा हर्ष, हरी म्हणजे पप्पाचा आला समजावा. आणि एस एच डी एस एच बस. आई हर्षित विला ना मैं विला ना का बंगला.
हम्म. हा विला.
हां, तर आम्ही विला बांधले म्हणजे बांधायचं काम विला.
तर तो बघा आमचा विला, झाडा विडा खाऊ तशी.
चांगलं कमेंट करून सांगा कसं नाव वाटला,
हा भाई, नाव कसं वाटलं सांगा.
कसं आम्हाला ठेवायला सांगा, कसं आम्हाला ठेवायला कमेंट करून सांगा.
हर्षित. अच्छा भाई, मम्मी बोलले हा
तसं आम्ही दुसरा आम्ही आम्ही दुसरा नाव हात नको ठेवू, हात नको ठेवू, दुसरा ना ना जसं आम्ही तोच सोचून ठेवले, म्हणजे विचार करून ठेवले.
दुसरा नाव विचार केले, एक ठेवले.
पण आता एवढं आम्हाला नवीन गवले आमच्या नावावर
तो त्या दिवशी मम्मी चालू तो परलेला गवला.
पडलेला गवला.
तर यो नाव कसं वाटतं ते सांगा.
तर तुम्ही कमेंट करा आणि सांगा आम्हाला. हर्षित
हर्षित बायका विला. चाल चालतं मस्त चाल.
बघ ना
तर भाई नाव कसं आलं कमेंटमध्ये सांगा. तसं ठेवायला दुसरा काहीच ना, दुसरा एक आम्ही विचार केले. तुम्ही काही सांगा चांगला आहे कमेंटमध्ये, तो यो ठेवू जमला तर, नाही तर आमचा फिक्स तो ठेवू. हा ठरले तर आहेच. तर आता मम्मी आहे चहा जेवणाचं काम चालू आहे. त्या साईडचं काम झालं वाटतं. आता ही भीत बांधायला नाही इथे, ही आणि ती भीत, ही बी हे काम झाला. इथं काय माहिती, इथं गॅलरी आहे, म्हणजे इथं रेलिंग टाईपमध्ये ते त्यांचं चालले काहीतरी, चालू द्या.
वार्डरूम बड़ा बन रहा है ना, वार्डरूम बड़ा बनना, मेरे ख्याल से क्या मालूम है क्या, ये दीवार यहाँ से लेने का, ये यहाँ नहीं लेने, यहाँ लेने का, छह इंच बढ़ रहा है।
हां हां सेंटर सेंटर कुठ सेंटर कुठलं निघतं गाईस? थांबा, आपले डोर्स आले आहेत.
ये कब लगाएंगे तो उधर इधर खाली करके साइड में रखेंगे. और एक का ये वाला है ना, ये एक वाला है ना, ये ये घर पे खाली करेंगे उधर, इसका तो अभी काम नहीं है कुछ, बराबर ना.
जज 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 आता जो एक उतरायचा आहे तो एक ठेवायचा आहे घरी.
नहीं ये हल्का निकलेगा उसका, हल्का निकल जाएगा अपना, खाली ये फ्रेम रहेगा यहाँ पे.
सिर्फ वो साइड का.
एक हाँ तो इधर इधर रखेंगे उसको, हाँ इधर रखेंगे ना.
बैठाना रहेगा तो इधर से उठा इधर रखो ना. हाँ, इधर ही अच्छा है.
चलो अंदर कोई कैसा करते उतरते हैं, अंदर जाओ, हाँ उठा के पकडना पड़ेगा. आला ते उतरून घ्या, मी आलो.
हो काही आता उतरून घेतो पहिले हे डोर्स, दरवाजे, दारकस असेल ते. काहीच घेऊ तर इथं उतरवलंय. पुरी आली पुरी बाई. रास वजन आहे, पाच जणांना उचलला, पाच म्हणजे उचलत ना तर कुठूनच पाच जणांना. ह्यो दांडूक बिंडूक खाली टाकून तेव्हा कुठं उचलले थोडासा सरकोला. पाच जणांना उचलला. मग मी असतो बघून. तर एक तो दरवाजा तो घरी जाईल. ह्यो तर इथं उतरला, तो पण इथं उतरला, कारण की टेम्पो जराशी फसलेली म्हणून तो इथं उतरला. आता याला काहीतरी रॅप करायला लागेल, म्हणजे असं धुलबिल उडतं ना पक्की. तर
तो इथं नाही.
तर तो तिकडे उतरला, इकडे उतरला. दरवाजा का नाही हेच पटला रे लांब आहे असं. नाही इथं कापतं डायरेक्ट, इथं इथं कापतं, इथं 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 कापतं. कसं आहे तसा ना मागं जाईल मागं. हां कसा दरवाजा आहे.
मोसंबी घ्यायला गेलो, लिली भुकायला लागली, बाहेर चाकू बसली. पप्पानी काहीतरी लावले.
जरा उचावत्या कमी करायच्या माणसाने.
हा, पप्पानी चहा पावडर कुट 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 केली, तशी लावली ना, अशी पट्टी बांधली, लागली म्हणजे.
दरवाजा कसा आहे, कसा दरवाजा बघता बरं बोल.
जाम भारी. मी पण येतो. अरे मारायला चांगलं,
आता मी पाव टिकली करतो म्हणजे मारीत ना,
पावडर टिकली करायला सांगलं, मारायला चांगलं. अरे आवर, मी पाच दिवसांनी ना लावेत.
मी अशीच लावतो
अरे कानाला कोण पावडर लावत?
केस मारा करतो म्हणजे अशी सांगता हो टिकली.
अशी ना छोटीशी लाव. थांब थांब.
हा
इथं कोण टिकली लावत?
मी
मी इथं टिकली लावतो.
मी लावतो तर तुम्ही लावायची.
पप्पाला सांगलं, इथं कोण टिकली लावतो? दादा दादा सांगतो ना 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 लाव.
मी पुसताय मग पुसताय ना आता ती बरबान, अरे बर बरबान लागली. मी बाबर लावतोय.
अरे बा, हा बस बस लगात करतो.
अरे पुसताव पुसली ना. मोठी लागते, हँड लावायला लागली.
वरती लाव,
इथं इथं
खाली खाली.
टिकलीला बुरशी आली आहे.
बघा कशी पावडर टिकली लावले मस्त. पहिला मी याला बघेल ना, मला माहित पण नाही पावडर कशी लावले.
अरे राज भारी
ही टिकली का अशी लावले?
बरोबर आहे, टिकली अशीच लावायची असतं.
तुला लावायची पावडर टिकली?
देख रे काहीच टिकली लावायला लागली, हिच्या हाताला काहीतरी लागले
कापले माझा हात.
ते हिला पाव टिकली जरा मी. हा
आवडत आलाय कस तू?
मगाशी तिकडं सगळं काम बिम सगळं झालं, म्हणजे जे हॉलची बिल ते उचलले, बाकीचं काम जेवढा जे भीती उचलले उद्या उचलतील. आणि दरवाजा बघू शक्यता लावतो उद्या लावतील तो. ते फाळका आतमध्ये फक्त दारकाच लावतील ते उद्या, दुसरा काही नाही.
बाळ बस.
मग कशी ती पाव टिकली गेली आणि आता चाललो हल्दीला. तर इकडं बघा, शर्ट इस्त्री ना गेली ना तर माणसानं असं इथं इस्त्री दुकान आहे, शर्ट इस्त्री उघडं आले बघा इथं. लाच बीस काय आवरे इथं अशी लोका ही बस बस चालली आवरे. तिथे तवरी लोक थांबल्यान. अरे हो तुम हां तिकडे तवरी लोक थांबल्यान पण याला लाज नाही. इथं उघडं आले भैया इस्त्री करके बरं पहिला. तर भाई चालल्यात हल्दीला. हर्षलच्या भावाशी आलं ते मी तयार नाही केली आणि <laughs> मला इकडं म्हणजे कपडे नव्हते नेला नेतलंसला. मी माझ्या इकडे जाऊन कपडे घालेन आणि गाडी संख्याची आहे कुठली आहे माहिती आहे का? येतं का लोगो बिगो येतं का? काही नाही. चार्जिंगवाले हां संकेत पावसे नाही ना कलर. अरे चल इकडं. हां मॅप बीप सगळं आहे आमच्या गाडीने, साधी नाही. कुठं जायचं आहे बघा तुम्हाला. चांगलं आहे बाई. जाऊ दे, माझं लोकेशन जाऊ दे. हां आता मी फेसवन लाव. तर चालल्या हल्दीला. घरी जातो तयारी, घरी जातो तयारी करता मग जातो इथं तळोजाला. आता इकडे आले असेल त्यांच्या इथं आणि बाकी बोरा सगळे आले इथं. बरं आहेस काय बुवा? ए बुवा आल्या सगळ्या तर इथं चालले आतमध्ये यांच्या इथं बाहेर यायला बोलवले मी. कुठं आला बघा आता. सो गाईज निघलो हल्दींशी. म्हणजे जरा आता पावणे बारा झाले, थांबलो जरा, बसलो, जेवलो बिवलो, जरा नाचलो ना. आम्ही जेवतो तर डायरेक्ट हालत बंद, कारण की ते थोडा सीन झाला त्यांचा यांच्या घरात थोडा थोडा त्यांचा सीन झाला काहीतरी हर्षल त्यांच्या. तर निघलो आता हल्दीशी, चाललो घरी. चला घरी गेल्या भेटू डायरेक्ट.